नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद अंतर्गत ग्रामीण भागातील महिलांचे जे स्वयंसहाय्यता समूह स्थापन केलेले आहेत, त्याचबरोबर जे ग्रामसंघ, प्रभाग संघ स्थापन केलेले आहेत, तर या सर्व समुदाय आधारित संस्थांना उमेद अभियानामार्फत काही निधी दिले जातात, ज्या निधींचा उपयोग हा त्या गटांच्या जो काही व्यवसाय आहे तर त्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी केला जातो, महिलांच्या विकासासाठी केला जातो, महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी केला जातो. तर अशा प्रकारचे जे काही निधी आहेत त्यापैकीच जो स्वयंसहाय्यता समूहांना दिला जातो त्या निधी संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. स्वयंसहाय्यता समूहाला कोणता निधी मिळतो, किती रुपये निधी मिळतो आणि या निधीचा वापर कशासाठी करायचा आहे, हा निधी केव्हा मिळतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहेत. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. अभियानाकडून स्वयंसहाय्यता समूहाला जो निधी मिळतो त्या निधीला आर एफ म्हणजेच रिव्हॉल्विंग फंड, खेळते भांडवल किंवा फिरता निधी असे म्हटले जाते. गटाला आर एफ मिळण्यासाठी गटाचे श्रेणीकरण झालेले असणे आवश्यक आहे. ज्या गटाला अ श्रेणी, ब श्रेणी किंवा क श्रेणी मिळाली असेल त्या श्रेणीप्रमाणे ही आर एफची जी रक्कम आहे तर ती गटाला मिळते. गटाचे श्रेणीकरण झाल्यानंतर गटाला कोणती श्रेणी मिळते यानुसार आर एफची रक्कम त्या गटाला मिळत असते. पूर्वी दहा ते पंधरा हजार रुपये आर एफची रक्कम होती, परंतु सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर शासनाने या संदर्भामध्ये सुधारित जी आर काढलेला आहे. त्या जी आरनुसार या सर्व गटांची आर एफची म्हणजेच खेळत्या भांडवलची जी काही रक्कम आहे तर ती रक्कम वाढवण्यात आली आहे. खेळते भांडवल म्हणून जी रक्कम गटाला मिळते तर ती रक्कम गट आपल्या सदस्यांमध्ये अंतर्गत कर्ज म्हणून वाटू शकतो. अंतर्गत कर्ज हे कमीत कमी व्याजदराने सदस्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी उपयोगी आणता येते. अभियानांतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहाय्यता समूहांच्या फिरता निधी म्हणजेच आर एफमध्ये वाढ करण्यासंदर्भामध्ये सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार अभियानामध्ये काम करणाऱ्या ज्या समुदाय संसाधन व्यक्ती आहेत, त्याचबरोबर ज्या विविध प्रकारच्या सखी आहेत तर यांच्या मानधनात देखील वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अभियानामध्ये स्थापन झालेले जे स्वयंसहाय्यता समूह आहेत तर त्या समूहांची जी फिरता निधी म्हणजेच आर एफची रक्कम आहे तर त्यामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. पूर्वी ही रक्कम दहा ते पंधरा हजार रुपये दिली जात होती, तर या शासन निर्णयानुसार स्वयंसहाय्यता समूहांना अतिरिक्त फिरता निधी देण्यात येणार आहे. या संदर्भामधील तरतूद अशी आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहाय्यता गटांना सद्यस्थितीत अ, ब व क वर्गवारीत श्रेणीकरण करून अधिकतम रुपये पंधरा हजार रुपये फिरता निधी म्हणजेच आर एफ वितरित करण्यात येतो. त्यामध्ये वाढ करण्यात येत असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनान्वये स्वयंसहाय्यता गटांची वर्गवारी करून अवर्गवारी प्राप्त होणाऱ्या स्वयंसहाय्यता गटांना रुपये तीस हजार देय राहील व वर्गवारी ब व क मध्ये येणाऱ्या स्वयंसहाय्यता गटांना प्रचलित पद्धतीने फिरता निधी अनुज्ञेय राहील. म्हणजेच जे अ वर्गवारीमध्ये गट आहेत, अ श्रेणीमध्ये गट आहेत, तर त्यांना आता तीस हजार रुपये इतका आर एफ म्हणजेच फिरता निधी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पूर्वी ज्या गटांना पंधरा हजार रुपये इतका फिरता निधी देण्यात आलेला आहे तर त्या गटांना त्यांच्या वर्गवारीप्रमाणे पुढचा जो काही पंधरा हजार रुपये म्हणजेच एकूण तीस हजार रुपये इतका निधी देण्यात येणार आहे. आणि ज्या गटांना अजूनही आर एफ मिळालेला नाही तर अशा गटांचे श्रेणीकरण करून त्या गटांना देखील तीस हजार रुपये इतका आर एफ देण्यात येणार आहे. म्हणजेच अभियानांतर्गत स्थापन झालेल्या सर्व गटांना त्यांच्या वर्गवारीनुसार म्हणजे श्रेणीकरणानुसार तीस हजार रुपये इतका आर एफ देण्यात येणार आहे आणि जुन्या गटांना देखील हा आर एफ मिळणार आहे. या आर एफचा वापर आपल्याला खेळते भांडवल म्हणून करता येऊ शकतो. गटातील सदस्यांच्या व्यवसाय वाढीसाठी आर एफची रक्कम वापरता येणार आहे. महिलांना त्यांच्या छोट्या मोठ्या व्यवसायासाठी भांडवलाची कमतरता पडू नये व गटातच त्यांना भांडवल उपलब्ध व्हावे यासाठी या निधीची तरतूद खूप महत्त्वाची आहे. समुदाय संसाधन व्यक्तींच्या मानधनामध्ये केलेली वाढ व त्याचबरोबर स्वयंसहाय्यता समूहांच्या फिरता निधीमध्ये केलेली वाढ या संदर्भामधील जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून आपण हा जी आर पाहू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.